पुस्तकाचं नाव Bangladeshi Ghuskhori. लेखक ब्रिगेडियर Hemant Mahajan. प्रकाशन भारतीय विचारसाधना, पुणे. वाचक स्वर Savita Mhaskar.
लेखकाचं मनोगत. मी अनधिकृत घुसखोरीबाबत आसामातील मोठ्या संख्येतील निरनिराळ्या पार्श्वभूमीच्या लोकांशी दीर्घ चर्चा केलेल्या आहेत. त्यात राजकारणी, पत्रकार, वकील, सेवेतील आणि सेवानिवृत्त सरकारी कर्मचारी, समाजसेवक इत्यादींचा समावेश आहे. या पुस्तकाच्या पायाभरणीचे माग मी भारतीय सेनेतून निवृत्त होईपर्यंतच्या म्हणजेच 1975 ते 2009 दरम्यानच्या माझ्या कार्यकाळातील निरनिराळ्या नियुक्त्यांदरम्यान हुडकावे लागतील. आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम, मणिपूर, नागालँड, अरुणाचल प्रदेश आणि पश्चिम बंगालच्या लोकांना मी अनेक वर्ष जवळून भेटत आहे. आजही मी त्यांपैकी अनेकांच्या संपर्कात आहे. पोलीस, अर्धसैनिक दलं, गुप्तहेर संस्था, सैन्यातील निरनिराळ्या मित्रांनी दिलेल्या माहितीची पार्श्वभूमी पण आहे. मी बांगलादेशसोबतच्या सीमावर्ती भागात फिरलेलो आहे. जमिनीवरील आणि नदीतीरावरील सीमावर्ती सीमा सुरक्षा दलाच्या सैनिकी चौक्यांनाही भेटी दिलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त मी संबंधित साहित्याचा अभ्यासही केलेला आहे. सुरू असलेला अनधिकृत स्थलांतरांचा ओघ अधिक प्रभावीपणे कसा थांबवता येईल आणि मोठ्या प्रमाणातील घुसखोरीमुळे आधीच घडून आलेले वाईट परिणाम कसे कमी करता येतील, त्याकरता व्यवहार्य पावलं कशी उचलता येतील याबाबतच्या शिफारसी देखील केलेल्या आहेत. माझे साडू श्रीयुत अशोक देवधर यांनी दिलेल्या मदतीची मी दखल घेतली पाहिजे. ह्या प्रयासात त्यांचे सुजाण अभिप्राय उपयुक्त आणि प्रेरणादायक ठरलेले आहेत. त्यांना माझे मनःपूर्वक धन्यवाद. या पुस्तकाचा काही भाग इंग्रजीतून मराठीत अनुवाद करण्याकरता खूप परिश्रम घेणाऱ्या श्रीयुत नरेंद्र गोळे यांचेही मी
Sample complete. Ready to continue?